अजिबात ओळखेल नाही.
अजिबात ओळखलं नाही.
ह्यांचे आई बापाने ह्यांच्या नवस काय केला महाराज?
हा
यांच्या आबाईने नवस केला, जे खंडेराया
हा, हे जेजुरीच्या खंडेराया
आम्हाला पावलं तर खरा,
आम्हाला पावला तर खरा.
जगाला पावलं तर खोटा बाबा.
हे निघतो या बापाचे केळी नारळाचे बाग मोडलेत का?
मला हाणलं तरी तुला करंट लागलं होय. हे तुम्हाला समजलं नाही, कसलं समजलं नाही.
मग अजिबात समजलं नाही. हा,
त्यांच्या बापाने नवस काय केला,
काय केला?
जर आम्हाला जर मुलगा झाला तर वाघ्या म्हणून सोडी.
हा, वाघ्या म्हणून सोडील.
हा, जर मुरळी झाली तर अशी देवाला सोडी म्हणली.
हा, देवाला सोडलं तसं हिला सोडलं.
हो हा हा, कापासाठी आणलं आणि कोणी केलं नाही.
कुठं कापायची?
ही देवाची देवदासी.
अजिबात नाही. द्यायची का मंडपाला फाशी?
अरे मांडबा फाशी द्यायला आला का बाबा? ते बी नाही का.
हे पण समजलं नाही.
अहो देवाची मुरळी.
देवाची मुरळी, तशी देवाची मुरळी.
हा, देवाची मुरळी.
बरोबर.
हा, या महाराज पुढे सांगा तुमचं काय, हे तुमचं काय सांगा मला परिचय.
आमचं आता 2 मिनिटं सगळे शांत बसा, मी माझं नातं सांगतोय.
हा,
हेल.
आमचं नातं म्हणजे कसं म्हणले महाराज, आमचे आई बाप जगत नव्हते.
हा, बघा, ह्यांचे आई बापच जगत नव्हते, तुमचे लेकर बाळ जगत नव्हते, पण ह्यांचे आई बापच जगत नव्हते.
अहो महाराज, थोडी जीभ वळाली, आई बाप नाही. मला आमच्या आई बाबाच्या पोटी मुलबाळ जगत नव्हतं, आमच्या आई वडिलांच्या पोटी मुलबाळ जगत नव्हतं.
हा हा हा
मग त्यामुळं काय केलं, खूप काही नवस केले, काही फरक पडाना.
हा हा
मग देव देवऋषी केले आणि एका देवऋषाकडे गेलो.
हा, देव ऋषाकडे गेलात आई बाप.
म्हणजे मी नाही गेलो बरं का, माझे आई वडील त्या देवऋषाकडे गेले आणि त्या देवऋषाकडे जाऊन त्यांनी काय केलं, म्हणले आमच्या पोटी पुत्र होत नाहीये, म्हणून म्हणले आम्हाला काहीतरी सांगा म्हणले महाराज.
हा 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 हा,
मग त्या टायमाला त्या देवऋषानं काय सांगितलं महाराज, म्हणले तुम्ही असं धावत पळत जा त्या जेजुरीच्या खंडेरायाला.
काय? धावत पळत जा जेजुराच्या खंडेरायाला.
आणि जेजुरीच्या खंडेरायाला काय म्हणतात, हे जेजुरीच्या खंडेराया,
काय? हे जेजुरीच्या खंडेराया, हे जेजुरीच्या खंडेराया,
हे जेजुरीच्या खंडेराया, आमच्या नवसाला पावला तर खरा,
आमच्या नवसाला पावला तर खरा,
आणि जर का नाही पावला तर खोटा.
नाही पावला तर खोटा.
हा,
हा,
तसा असा नवस केला तर त्या नवसाला, आमच्या वडिलाच्या नवसाला तो जेजुरीच्या खंडेराया पावला आणि त्यांच्या पोटी पुत्र म्हणजे मी जन्मलो.
जगाला पाव ना. हा, पावला. हा हा
तर त्या आई वडिलांनी नवस काय केलेला होता, हे जेजुरीच्या खंडेराया मला जर मुलगा झाला तर तुला वाघ्या म्हणून सोडील,
हा, हा, तर वाघ्या म्हणून सोडेल. ए
आणि मला जर मुलगी झाली तर तुला
वांग्या सोडी म्हणतोय,
बाहेर रे ते.
मुरळी म्हणून सोडील.
मुरळी म्हणून सोडी.
तसा मी वाघ्या आणि ही माझी खंडेरायाची मुरळी.
तसं आमचं नातं म्हणले वाघे मुरळीचं म्हणले महाराज, पण जगाला हे नातं थोडं बेकार वाटतं.
हा हा
आज या जेजुरीच्या खंडेरायाची मुरळी आणि जेजुरीच्या खंडेरायाचा वाघ्या यांचं नातं म्हणले महाराज बहीण भावंडाचं नातं असतं.
मास्तर हा बरोबर आहे.
पण आज इथं बसलेल्या बऱ्याच पब्लिकला वाटतं की वाघ्या आणि मुरळी म्हणजे पती पत्नी असतात, पण वाघ्या आणि मुरळी म्हणजे हे नातं बहीण भावाचं असतं महाराज.
नाही.
म्हणून आपल्या ज्ञानाई तडका या चॅनलच्या माध्यमातून मी सर्वांना सांगू इच्छितो की कुणीही या नात्याला वाईट भावनेने बघू नका आणि आपल्या या सरांच्या चॅनलला सगळेजण प्रतिसाद द्या. सर खूप लांबून आपल्या गावामध्ये कार्यक्रम, आपल्या गावातील कार्यक्रम बाहेर प्रसारित करण्यासाठी आपल्या गावात आलेले आहेत. तरी सर्व गावातील मंडळींना यांच्या चॅनलचं नाव सांगतो. चॅनलचं नाव आहे ज्ञानाई तडका. या चॅनलला सगळे सपोर्ट करा आणि चॅनल पुढे घेऊन चला. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आजीने आई बापाली खंडरायाला इनवलं, आजीने आई बापाली खंडरायाला इनवलं. ए आजीने आई बापाली खंडरायाला इनवलं. किती नसीब माझ थोर मला त्याने मुरळी बनवलं. किती नसीब माझ थोर मला त्याने, किती नसीब माझ थोर मला त्याने मुरळी बनवलं.
किती नशीब माझं थोर मला त्यानं मुरळी बनवलं, किती नशीब माझं थोर मला त्यानं मुरळी बनवलं,
आजीने आई बापाली खंडरायाला इनवलं, आजीने आई बापाली खंडरायाला इनवलं. किती नसीब माझ थोर मला त्याने मुरळी बनवलं. किती नसीब माझ थोर मला त्याने मुरळी बनवलं. किती नसीब माझ थोर मला त्याने मुरळी बनवलं.
किती नशीब माझं थोर मला त्यानं मुरळी बनवलं, किती नशीब माझं थोर मला त्यानं मुरळी बनवलं.
नाही जगती कदर डोईवर पदर, हातात घेतली गाठी बाई म्या हातात घेतली गाठी.
बाईने हातात घेतली काठी, बाईने हातात घेतली काठी,
नाही डोईवर पदर जगाती कदर, हातात घेतली काठी बाई म्या हातात घेतली गाठी.
हातात घेतली काठी, बाईने हातात घेतली काठी,
माझ्या घरात निघतो सोन्याचा धूर पण नाचते मल्हारीसाठी बाई मी नाचते मल्हारीसाठी.
नाचते मल्हारीसाठी बाई मी नाचते मल्हारीसाठी.
माझ्या घरात निघतो सोन्याचं धूर पण नाचते मल्हारीसाठी बाई मी नाचते मल्हारीसाठी.
बाई मी नाचते मल्हारीसाठी, बाई मी नाचते मल्हारीसाठी.
भक्ती घराण्याचं रक्त अंगी भिनवलं, भक्ती घराण्याचं रक्त अंगी भिनवलं, ए भक्ती घराण्याचं रक्त अंगी भिनवलं. किती नशीब माझं थोर मला त्याने मुरळी बनवलं. किती नशीब माझं थोर मला त्याने मुरळी बनवलं. किती नशीब माझं थोर मला त्याने मुरळी बनवलं.
किती नशीब माझं थोर मला त्याने मुरळी बनवलं. किती नशीब माझं थोर मला त्याने मुरळी बनवलं. किती नशीब माझं थोर मला त्याने मुरळी बनवलं. हॅलो.